तर Rayat Sarathi News नेटवर्कमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया आपल्या भागातल्या आपल्या बातम्या.
यड्राव पंचायत समिती मतदारसंघातून गणपतराव दादा पाटील यांना लीड देणार, पंचायत समितीचे माजी उपसभापती संजय माने यांनी व्यक्त केला निर्धार. शिरोळ विधानसभा मतदारसंघातील महाविकास आघाडीचे उमेदवार उद्यान पंडित गणपतराव दादा पाटील यांना यड्राव पंचायत समिती मतदारसंघातून मताधिक्य मिळवून देणार असल्याचा निर्धार शिरोळ पंचायत समितीचे माजी उपसभापती संजय माने यांनी व्यक्त केला आहे. शिरोली येथे नुकताच महाविकास आघाडीचे उमेदवार उद्यान पंडित गणपतराव दादा पाटील यांचा प्रचार दौरा संपन्न झाला. या प्रचार दौऱ्याला उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळाला. यावेळी झालेल्या सभेमध्ये हरोली येथील प्रमुख नेते मंडळी आणि ग्रामस्थांनी गणपतराव दादा पाटील यांना पाठिंबा जाहीर केला. याप्रसंगी हसन देसाई, रवी जाधव, प्राध्यापक टी एस पाटील, रफिक मुजावर, अमोल कांबळे यांनी गणपतराव दादा पाटील यांच्या कामांचा आढावा घेऊन आमदारकीसाठी त्यांना शुभेच्छा दिल्या. याप्रसंगी शामराव कदम, मधुकर कांबळे, अब्बास मुजावर, अनिल कांबळे, एम डी नकाते, राजू कांबळे, कुमार कांबळे, दादू कांबळे, मुबारक मुजावर, शौकत मुजावर, वसंत कदम, कृष्णा माळी, विजय माळी, बाबूराव कोळी, युनुस जमादार, ऐनुद्दीन मुजावर, विलास कांबळे, महावीर चौगुले, अमोल कांबळे, वैभव गुजरे, शैलेश कांबळे, स्नेहल कांबळे, चेतन कांबळे, अतुल कांबळे, मंगलताई चव्हाण, वसंतराव देसाई, रमजान मुजावर, अजित पाटील, सुभाष परीट, संजय गुरव, मुबारक मुजावर, संजय कांबळे, सुनील भोसले, विश्वास हिंगे यांच्यासह मतदार ग्रामस्थ उपस्थित होते. Rayat Sarathi वृत्तसेवेसाठी सुनील संगपाळ.
च्या निमित्तानं जनआशीर्वाद दौरा या ठिकाणी नुकताच संपन्न झाला. खरं वास्तविक शिरोळ तालुक्याला एक भाग्य स मानावं लागेल, कारण एक चांगल्या पद्धतीचा उमेदवार आज स्वच्छ आणि अनेक गुणकौशल्य असणारा उमेदवार आदरणीय गणपतराव दादा पाटील यांच्या माध्यमातून आज मिळतोय. आणि खरं वास्तविक गेल्या अनेक वर्षापासून आपण दत्त कारखान्याच्या निमित्त माध्यमातून असू दे किंवा शेतकरी जगला पाहिजे, शेतकरी जगला तर अनेक त्याच्यावरती शेतकऱ्यांच्यावरती असणारे विसंबून असणारे सर्वच मंडळी या ठिकाणी करतो, हे धोरण आदरणीय गणपतराव दादांनी विचारात घेऊन क्षारपड जमीन मुक्तीचा अभिनव असा कार्यक्रम या ठिकाणी गेल्या अनेक वर्षापासून राबवतात आणि त्याला चांगल्या पद्धतीने यश प्राप्त करून त्याची दखलसुद्धा आज साखर कारखान्याच्या माध्यमातून असो किंवा क्षारपड जमिनी मुक्तीच्या माध्यमातून असो पूर्ण देशभरामध्ये त्याची दखल घेतली गेली. आणि त्याच पद्धतीनं जर एखादं कोणतंही काम असेल तर ते काम चांगल्या पद्धतीने कशा पद्धतीने करावं याचं खरं जर घ्यायचं असेल तर आदरणीय दादांच्या माध्यमातून घेतलं पाहिजे. आणि समजा जर आपण तालुक्याच्या माध्यमातून त्यांना या तालुक्याचा आमदार केला तर प्रचंड अशा पद्धतीनं जे तालुक्याला गरजेचं आहे, प्रत्येक प्रत्येक वाडी वस्तीमध्ये जे गरजेचं आहे ते काम आदरणीय गणपतदादांच्या माध्यमातून केलं जाईल. आणि म्हणून मी शिरोळ तालुक्याला एक विनंती करतोय की आपण गणपतदादा पाटील यांच्या मा मागे आपण राहून त्यांना प्रचंड मताधिक्याने निवडून द्यावं. आणि मी यड्राव पंचायत समितीच्या माध्यमातून आणि हरोली गावच्या माध्यमातून मी अभिवचन करतोय की संपूर्ण मताधिक्य हे गणपतराव दादांना असेल अशा अशा पद्धतीचं अभिवचन या ठिकाणी मी करतोय. आणि आदरणीय दादांचं चिन्ह हे हात आहे एक नंबरला, तर हात चिन्हावरती आदरणीय दादांना मताधिक्य द्यावं अशा पद्धतीचं या ठिकाणी मी विनंती करतो आणि थांबतो.